नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचं राजकारण सध्या प्रचंड असं अस्थिर आहे. विधानसभा निवडणूक दोन महिन्यावर आली आहे. काय होणार निवडणुकीत? देवेंद्र फड फडणवीस यांना टार्गेट करायची, शिव्या द्यायची कुठलीही संधी न सोडणारे मनोज जरांगे पाटील आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावर देवेंद्र फडणवीस यांच्याशी मोबाईलवर बोलतायत. मराठवाड्याचं राजकारण फिरताय का? म्हणजे कोण कुठे आहे हे कळायला मार्ग नाही, अशी राज परिस्थिती आज आहे. कालपर्यंत उद्धव ठाकरे शरद पवारांना गॉडफादर मागत मानत होते. आज शरद पवारांनीच त्यांची विकेट घेतली. उद्धव ठाकरे म्हणत होते की बाबा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आधी सांगा, तर शरद पवारांनी स्पष्ट केलं की बाबा तसं काही नाही, जे काही होईल ते निकालानंतर होईल. म्हणजे महाआघाडीमध्ये तिघ आहेत, काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि शरद पवार. यातल्या उद्धव ठाकरेंची भूमिका अतिशय आग्रही आहे. त्यांचं म्हणणं आधी चेहरा पाहिजे आम्हाला. जी उद्धवची मागणी शरद पवारांनी स्पष्टपणे फेटाळली, नथिंग डुईंग, काही चेहरा वगैरे नाही, जे काही होईल ते निकालानंतर होईल. म्हणजे उद्धव ठाकरेंना झिरोवर आणलाय शरद पवारांनी. मग महाआघाडीमध्ये काय होणार पुढं? कारण उद्धव ठाकरे प्रचंड नाराज आहेत. आज सांगलीमध्ये राहुल गांधींची सभा होती, उद्धव ठाकरे गेले नाहीत.
म्हणजे महाआघाडी आता तीन पक्षांची राहिलेली नाही, आता दोनच पक्षांची आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी. राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार, म्हणजे शरद पवार सांगलीला गेले होते या वयात, पण उद्धव तिथे नव्हते. उद्धवच काय, शिवसेने म्हणजे उद्धवचं हे जे दुसऱ्या तिसऱ्या फळीचे नेते आहेत ते ते सुद्धा नव्हते तिथं. उद्धवचा कोणी माणूस सांगलीला आज नव्हता. याचा अर्थ काय? उद्धव ठाकरे नाराज आहेत, पण उद्धव ठाकरे काही वेगळा विचार करतायत का? पुन्हा भाजपसोबत जात आहेत का? त्यांच्यासाठी सध्या आता म्हणजे महाआघाडीमध्ये स्कोप नाही आहे. महाआघाडीने जे सर्वे केले त्या सर्वेमध्ये उद्धव ठाकरेंना तीस पस्तीस जागा दाखवतायत, ते तीस पस्तीस जागा लढवायला देऊ म्हणून. तर तीस पस्तीस मध्ये तीस पस्तीस जागा उद्धवना मिळाल्या तर तीस पस्तीस मध्ये उद्धव मुख्यमंत्री पदावर दावा कसा करू शकतात? म्हणजे नेमका गेम काय शरद पवारांचा? शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवलं, त्यासाठी भाजप आणि शिवसेना युती तोडली. उद्धव तर उतावीळ होते मुख्यमंत्री व्हायला, त्याचा त्यांनी फायदा घेतला. पण काय झालं पुढे? उद्धवना मुख्यमंत्री करणं हे शरद पवारांची राजकीय गरज होती त्या काळात, कारण त्यांना देवेंद्र फडणवीस यांचा पत्ता कापायचा होता. देवेंद्र नको म्हणून उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे आले ते असे आले, देवेंद्र नको म्हणून उद्धव ठाकरे. शरद पवारांचे पुढचे गेम काही वेगळे होते, तेच गेम ते आता चालू पाहत आहेत. शरद पवार सध्याची जी धावपळ करतायत ते कोणासाठी करतायत हे अजून सस्पेन्स आहे. ते आपल्या मुलीसाठी करतायत, पण मुलीचं नाव पुढे आलं तर मुलीला कोणी स्वीकारणार नाही. म्हणजे राष्ट्रवादी राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांचे नेते सुद्धा, शरद पवारांचे सहकारी सुद्धा सुप्रिया सुळेला मुख्यमंत्री स्वीकारतील हे प्रश्नचिन्ह आहे. मग सुप्रिया नाही तर मग शरद पवार हे कोणासाठी धावपळ करतायत या वयात? सस्पेन्स आहे. शरद पवार पंचावन्न पन्नास पंचावन्न वर्षे राजकारण करत आले, पण इतकी इतकी इतका सस्पेन्स त्यांनी कधी दाखवला नाही. आता तर पत्ताच नाही की म्हणजे महाराष्ट्रात काय होणार. उद्धव ठाकरे सांगितलं की चेहरा चेहरा घेऊन आम्ही लढू. शरद पवार म्हणतात चेहरा नको, जे काय व्हायचं ते निकालानंतर पाहू. मग नेमकं निकालानंतर किंवा निकालाच्या आधी काय अपेक्षित आहे? कुणाला कोण किती जागा लढवणार आहे, कुणाला किती जागा मिळतील, हे काही काही पत्ता नाही त्याचा. म्हणजे सर्वे जे म्हणजे महाआघाडीने जे सर्वे केले त्यात उद्धव ठाकरेंना तीस पस्तीस जागा दाखवल्या आहेत. तीस पस्तीस मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदावर दावा करू शकत नाहीत. मग शरद पवार कोणासाठी हे उठापटक करतायत? मुलीसाठी नाही तर आणखी कोणासाठी? म्हणजे शरद पवारांच्या डोक्यामध्ये कोण नवा मुख्यमंत्री आहे? कारण शरद पवारच्या मनात काय काही कळायला मार्ग नसतो. त्याच्या मनात अजून कोणता काही वेगळं असेल. म्हणजे राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण कधी नव्हे एवढं सस्पेन्स थ्रिलर झालं आहे. म्हणजे शरद पवारांनी आपली पॉलिसी सांगितली आहे की जास्ती ज्याची जागा ज्याच्या जागा जास्त त्याला त्यांचा मुख्यमंत्री. पण हेच शरद पवार पंधरा दिवसापूर्वी काय म्हणत होते की मला मुख्यमंत्री पदात रस नाही. आता ते रस असून रस घेत आहे. मग नेमकं पुढं महाराष्ट्रापुढं नेमकं म्हणजे उद्धव ठाकरे नाराज आहेत हे तर उघड आहे.
परंतु राहुल गांधीच्या मीटिंगमध्ये जायचं नाही इथपर्यंत नाराजी आहे. मग उद्धव ठाकरे महाआघाडी सोडणार आहेत का? सोडू शकतात, कारण तिथे महाआघाडीमध्ये भावच नाही. दुसऱ्या तिसऱ्या नंबरचा नेता म्हणून त्यांना जर ट्रीट केलं जात असेल तर उद्धव ठाकरे तिथे राहणार नाहीत. उद्धव ठाकरे नेहमी मोठी स्वप्न पाहत आले आहेत, त्याच बळावर ते मुख्यमंत्री झाले होते. मुख्यमंत्री पदाच्या काळात ते दोन वेळा विधानभवनाच्या बाहेर विधानभवनात गेले असं सांगितले जाते. मग तरी आता त्यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद का पाहिजे आणि महाआघाडीने त्यांना पार्टनर काय केलंय, हे सर्व प्रश्नचिन्ह आहेत. निवडणुकीला अजून दोन महिने आहेत, खूप काही उलटापलटी होणार आहे. शरद पवार आज काही बोलले, अजून पुढे काही बोलू शकतात, कारण ते शरद पवार आहेत. त्यांना देवेंद्र फडणवीस नको होता म्हणून त्यांनी उद्धवना आणलं. आता देवेंद्र पक्के भिडले आहेत आणि उद्धव कुठेही नाहीत. अशा परिस्थितीत उद्धव प्रॉब्लेम आहे. तर मग शरद पवारांचा माणूस कोण, माणूस शरद पवारांचा चेहरा कोण, या प्रश्नाचं उत्तर अजून मिळालेलं नाही. शरद पवारही बोलायला तयार नाहीत, ते म्हणतात नंतर पाहू. हा जो प्रॉब्लेम आहे महाआघाडीमध्ये नंतर पाहू, हाच प्रॉब्लेम महायुतीमध्ये सुद्धा आहे. महायुतीचा चेहरा कोण कोणी बोललेलं नाही, परंतु तो प्रॉब्लेम नंतर येणार आहे. सध्या महायुती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढते आहे आणि निकाला निकालामध्ये काय जे रिझल्ट आले तर पुन्हा एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करणार आहात का, की संघाने ठरवलं आहे की यावेळचा मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस.
किंवा अमित शहांचा काही वेगळा वेगळा माणूस आहे का? महायुतीमध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम येणार आहे. चेहरा कोण? महायुतीने चेहरा जाहीर केलेला नाही, तर त्यांच्याकडे पद्धतच नाही. परंतु जे काही निकाल येतील त्यानंतर अमित शहा यांचा चेहरा कोण? म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण फार गुंतागुंतीचं झालेलं आहे. त्यात देवेंद्र फडणवीस यांच्याशी मनोज जरांगे पाटील बोलले फोनवर. म्हणजे गेली दोन गेली वर्षभर जो नेता फडणवीसांना फक्त शिव्यागाळा हा ठोकतच होता, इतका क्रूर गृहमंत्री आम्ही पाहिला नाही असं जरांगे पाटलांचे शब्द आहेत. तेच गृह तेच जरांगे पाटील आज फडणवीसांशी बोलले मोबाईलवर, ते एकनाथ शिंदेशी नाही बोलले, हे लक्षात घ्या तुम्ही. मराठवाड्याचं राजकारण फिरताय, भाकरी फिरते आहे, असं काही आहे का? आता जरांगेचा विषय राजकीय नव्हता हे ठीक आहे. मराठवाड्यात भरपूर पाऊस झाला आहे, शेतीचं नुकसान झालं आहे, त्या हिशोबाने जरांगे फडणवीसांशी बोलले. आता जरांगे पाटलांचं समाधान शिंदे सरकार कितपत करते ते पाहायचं आपण, कारण त्यांना सरसकट नुकसान भरपाई पाहिजे. ती आतापर्यंत गेल्या साठ वर्षात कोणताही मुख्यमंत्री देऊ शकलेला नाही. त्यामुळे फडणवीस किंवा शिंदे काय देऊ शकतात? कारण भरपाईचे निकष जे आहेत ते अतिशय फालतू आहेत. नियमाच्या बाहेर फडणवीस किंवा शिंदे काही वेगळं देऊन मनोज जरांगे पाटलांचं समाधान करू शक करू शकतील का? हाही प्रॉब्लेम आहे. परंतु एक सुरुवात झालेली आहे. जरांगे यांना फडणवीसांशी बोलावं असं असं वाटलं वाटतंय, ही मोठी गोष्ट आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. ही मोठी गोष्ट आहे की जो माणूस फडणवीसांना फक्त ठोकत होता तो आज मोबाईलवर बोलावं, त्याशी बोलावं असं त्यांना जरांगेंना वाटतंय.
निवडणुकीला अजून दोन महिने आहेत. मराठवाड्याचं राजकारण बदलू शकते या एका फोनने. तुम्हाला काय वाटते? आणि तसं झालं तर मग शरद पवारांची सुट्टी सुट्टी आहे. खूप काही उलटापालट होणार आहे राजकारणात. इकडचे लोक तिकडे दिसतील, तिकडचे लोक इकडे दिसतील. त्यामुळे आज जे सर्वे आणि जे अंदाज बांधले जात आहेत सर्व कोसळणार आहेत. दोन हजार चोवीसची निवडणूक शेवटच्या रात्री ठरणार आहे. शेवटच्या रात्री कतल की रात. तोपर्यंत फक्त सस्पेन्स, सस्पेन्स आणि सस्पेन्स. शरद पवार कुठे आहेत, उद्धव ठाकरे कुठे आहेत? कारण मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा कोणी सोडलेली नाही. उद्धव ठाकरे मला मुख्यमंत्री व्हायचं नाही असं असं अजून म्हटलेलं नाही त्यांनी. नाराज आहेत ते, कधी बाहेर पडू शकतात. बाहेर पडले तर कुठे जातील? सारे दोर कापल्या गेले आहेत. आता भाजपवाले त्यांना घेणार नाहीत आतमध्ये, मग कुठे जातील? प्रकाश आंबेडकरांकडे. एकूणच परिस्थिती गोंधळाची आहे. महाराष्ट्राने एवढं गोंधळाचं राजकारण पाहिलं नव्हतं, त्यामुळे काही होऊ शकते. काय होऊ शकते याचा अंदाज तुम्ही बांधू शकता. तुमचा अंदाज सांगा.